मित्रांनो, तुम्ही पण इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवत असाल आणि तुमचे फॉलोअर्स वाढत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतीही एक रील्स अपलोड करायला टाकायची आहे. आता इथे पहा, इंस्टाग्रामने एक नवीन फीचर दिलेला आहे ट्राय नावाचा. आता हे ट्राय नावाचं फीचर काय आहे थोडंसं समजून घेऊया. जर तुम्ही रील अपलोड करताना ट्राय नावाचं फीचर इनेबल केलं तर तुमची रील फक्त त्याच लोकांना जाईल ज्यांनी तुम्हाला फॉलो केलेलं नाही. त्या लोकांना जाणार नाही ज्यांनी तुम्हाला फॉलो केलं आहे. असं केल्याने तुमची रील नवीन नवीन लोकांकडे जाईल आणि तुमचे फॉलोअर्स वाढतील. असं नाही की ती रील तुमच्या फॉलोअर्स केलेल्या लोकांपर्यंत जाणार नाही, ती रील त्या लोकांपर्यंत सुद्धा जाणार, पण कधी? 72 घंट्यानंतर ज्यांनी तुम्हाला फॉलोअर्स केलेला आहे त्यांच्यापर्यंत ही रील जाणार. खरंच इंस्टाग्रामचा हा फीचर खूप छान आहे, तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे फ्री आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.